शब्दसमूहाबद्दल एक शब्द. इयत्ता पाचवी ते दहावी, विषय मराठी. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap. प्रश्न पहिला, शब्दसमूहाबद्दल एक शब्द पर्यायातून निवडा. प्रश्न पहिला, ज्याला कशाचीच उपमा देता येणार नाही असे. पर्याय एक अनुरूप, दोन अत्युत्तम, तीन अनुपम, चार अतुलनीय. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन अनुपम. प्रश्न दुसरा, माकडांचा खेळ करणारा यासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय एक बहुरूपी, दोन गारुडी, तीन दरवेसी, चार मदारी. बरोबर उत्तर आहे पर्याय चार मदारी. प्रश्न तिसरा, शत्रूला सामील होणारा या शब्दसमूहासाठी अचूक शब्द निवडा. पर्याय एक दगाबाज, दोन फितूर, तीन घातकी, चार हितशत्रू. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन फितूर. प्रश्न चौथा, बोधपर वचन या शब्द समूहासाठी योग्य शब्द ओळखा. पर्याय एक सुवचन, दोन सुविचार, तीन सुभाषित, चार सुबोध. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन सुभाषित. प्रश्न पाचवा, चांदणे असलेला पंधरवाडा यासाठी अचूक शब्द निवडा. पर्याय एक शुक्ल पक्ष, दोन पितृपक्ष, तीन वद्य पक्ष, चार कृष्ण पक्ष. बरोबर उत्तर आहे पर्याय एक शुक्ल पक्ष. प्रश्न सहावा, चुकीच्या बाबींसाठी पराकोटीचा आग्रह धरणारा. एक स्वार्थी, दोन दुराग्रही, तीन हटवादी, चार हेकेखोर.
बरोबर उत्तर आहे पर्याय दोन दुराग्रही. प्रश्न सातवा, आई वडिलांना पारखा झालेला या शब्दसमूहासाठी एक शब्द ओळखा. पर्याय एक अनाथ, दोन बेवारस, तीन पोरका, चार निराधार. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन पोरका. प्रश्न आठवा, एकाच वेळी अनेक बाबीकडे लक्ष देणारा या शब्दसमूहासाठी अचूक शब्द निवडा. पर्याय एक एकचित्त, दोन कुशाग्र, तीन अष्टावधानी, चार एकाग्र. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन अष्टावधानी. प्रश्न नववा, तगाई हा शब्दसमूह टिंबटिंब घटकांना मिळणाऱ्या कर्जाबाबत वापरतात. पर्याय एक व्यापारी, दोन शेतकरी, तीन नोकरदार, चार उद्योजक. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन शेतकरी. प्रश्न दहावा, अस्वलांचा खेळ करणारा यासाठी योग्य पर्याय निवडा. पर्याय एक बहुरूपी, दोन गारुडी, तीन दरवेसी, चार मदारी. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन दरवेसी. प्रश्न अकरावा, समाजामध्ये समता नांदावी यासाठी कार्य करणाऱ्या समाजसुधारकांना काय म्हणतात? पर्याय एक समाजवादी, दोन साम्यवादी, तीन समानतावादी, चार समाजहितवादी. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन साम्यवादी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.